मागील दोन व्हिडिओ आपण स्वामी समर्थाबद्दल टाकले आहेत. तुम्ही जर त्यापैकी कोणता बघितला नसेल तर दोन्हींची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तू कोण? स्वामी समर्थांनी एका गर्विष्ठ पंडिताला दिलेला धडा. नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे सिद्ध महायोगी होते, ज्यांनी भक्तांना त्यांच्या कृपेने अनंत आशीर्वाद दिले. पण काही लोक स्वामी समर्थांबद्दल अज्ञानातून शंका घेत. अशीच एक गोष्ट आहे एका गर्विष्ठ पंडिताची, ज्याने स्वामी समर्थांची परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला. मात्र स्वामींनी एकाच प्रश्नाने त्याचा अहंकार नष्ट केला. ही गोष्ट आहे अक्कलकोटच्या काळातील, जेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना दर्शन देत होते. त्या काळात एक अतिशय विद्वान पंडित संपूर्ण प्रदेशात प्रसिद्ध होता. त्याला संस्कृत आणि वेदांचा अपार ज्ञान अभिमान होता. त्याला वाटायचे की तो सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याच्या पुढे कोणीच ज्ञानात सरस नाही. पण त्याच्या मनात एक शंका होती, स्वामी समर्थ खरोखरच सिद्ध महापुरुष आहेत का? तो विचार करू लागला, स्वामी समर्थ हे फक्त एक साधे साधू असतील किंवा लोकांचा भ्रम असेल की त्याची परीक्षा घेऊन त्यांना उघडे पाडतो. आता बघा पंडिताची परीक्षा आणि अहंकाराचा आव्हान. एके दिवशी काय झाले, तो पंडित अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी गेला. पण त्याच्या मनात भक्ती नव्हती, तर फक्त त्याची परीक्षा घेण्याचा विचार होता. स्वामी समर्थ शांत बसले होते, भक्तांची गर्दी होती. तो पंडित स्वामी समोर जाऊन उभा राहिला आणि गर्विष्ठपणे म्हणाला, तुम्ही म्हणे महान योगी आहात, तर मला सांगा, वेदामध्ये नमूद असलेल्या सर्व मंत्रांचा अर्थ तुम्हाला ठाऊक आहे का? स्वामी समर्थ हसले आणि एकच प्रश्न विचारला, तू कोण? पंडिताला प्रश्न अगदी साधा वाटला, पण तो हसत म्हणाला, मी मोठा वेद पंडित आहे. संस्कृत आणि शास्त्रांचे गाढे ज्ञान मला आहे. स्वामी समर्थ पुन्हा हसले आणि म्हणाले, हे तू सांगितलेस, पण तरीही तू कोण सांग. आता बघा स्वामी समर्थांचा अद्भुत धडा कसा. पंडिताला अजूनही प्रश्न समजला नाही. तो आणखी गर्वाने म्हणाला, मी एक महान ज्ञानी ब्राह्मण आहे. राजे महाराजे माझी पूजा करतात. स्वामी समर्थ पुन्हा त्याच शांत स्वभावात म्हणाले, हे तू सांगतोस, पण अजूनही सांग तू कोण? आता मात्र पंडिताचा गोंधळ उडाला. तो विचार करू लागला, मी माझी ओळख तर सांगतो आहे, पण स्वामींना अजून काय ऐकायचे आहे?
स्वामी समर्थांनी डोळे मिटले आणि काही क्षण शांत राहिले. अचानक पंडिताच्या मनात जाणीव झाली, मी फक्त शरीर नाही, मी फक्त नाव नाही, मी फक्त ज्ञान नाही, मी कोण आहे याचा खरा अर्थच मला ठाऊक नाही. तो स्वामी समर्थांच्या चरणी कोसळला आणि अश्रूंनी भरून म्हणाला, स्वामी, मी अहंकाराने अंध झालो होतो. मला वाटायचं मी सर्व जाणतो, पण आता मला समजलं की माझं ज्ञान अपूर्ण आहे. मला खरी ओळख द्या स्वामी. स्वामी समर्थांनी प्रेमाने त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, ज्याला स्वतःच्या अस्तित्वाचं ज्ञान नाही त्याला वेदांचा खरा अर्थ कसा उमगणार? जेव्हा तू मी म्हणणं सोडून देशील तेव्हा खरा आत्मज्ञानाचा प्रकाश तुला मिळेल. त्या दिवसानंतर तो पंडित पूर्णपणे बदलला. तो स्वामी समर्थांचा भक्त बनला आणि सत्यज्ञानाच्या मार्गावर चालू लागला. त्याने अहंकार सोडला आणि खरी विनम्रता स्वीकारली. ही गोष्ट स्वामी समर्थांची केवळ दिव्य कृपा दर्शवत नाही, तर आपल्यालाही जीवनाचा मोठा धडा शिकवते. तर या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळते? तर तीन गोष्टी आहेत बघा. पहिली गोष्ट म्हणजे अहंकाराचा अंत अनिर्वायी आहे. कितीही मोठं ज्ञान असलं तरी जर त्यात नम्रता नसेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. दुसरी गोष्ट, आत्मज्ञान हा सर्वोच्च मार्ग आहे. आपली खरी ओळख कोणती? आपण फक्त हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि तिसरी गोष्ट, अहंकारामुळे सत्यज्ञान मिळत नाही. पंडित वेदशास्त्रात पारंगत होता, पण त्याला स्वतःच्या अस्तित्वाचं सत्यच माहीत नव्हतं. तर आता आपण या कथेतून आजच्या जीवनात हा धडा कसा आपल्या जीवनात लागू करूयात ते बघूया. तर पहिले, अहंकार सोडून विनम्र बना, स्वतःला ओळखा, आत्मज्ञान मिळवा. फक्त बाह्य ज्ञानावर गर्व न करता आतल्या सत्याचा शोध घ्या. मंडळी, ही कथा तुम्हाला कशी वाटली? ऐकून आनंद वाटला का? मला कॉमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.